मध्ये पहिला गेलेले ना त्यांच्याकडे म्हणजे
मग
तिथं काय नाही बोलला. मग रोहित बोलला हिला पण बघा. ते माझे पाय वगैरे दुखतात ना त्याच्यामुळे.
हा, पण कधी घुस कुठे गेलेली?
लय अगोदरच बोलतात, चार पाच वर्ष अगोदर.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली. तेजू, तुला पाहिजे का?
माझंच आहे ना ते.
तुझंच आहे म्हणूनच विचारलं. तुम कितने हो मैंने ये जाना, तुम कितने बदल जाओगे, तुम इतना, तुम इतना, मेरे महबूब मेरे करम, शुक्रिया दिल सनम, मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी करम. हे आता जमा करून ठेवायला पाहिजे गावाला जायच्या अगोदर. लाडका पत्र. त्याची पोट कमी व्हायसाठी सांग ना मला काहीतरी उपाय.
मी काय सांगू आता?
मेरे महबूब मेरे करम, शुक्रिया दिल करम. क्यों वीर बनेगी. आले तुफान किती, जिद्द ना सोडली. फेकून दे पॅन्ट. पैसे बिशे आहेत का बघ जरा. शेख नाव.
काय काय पाठवलंय?
मस्त.
ऐका दाजी ऐका दाजी मोठ्याची नजर दूर काढ देवा. रघुनाथ, आपण कुठून आहात? मुंबईवरून. जगदीश आकडे, thank you.
झुडिओला काहीच नसतं.
काय
झुडिओला
गेलेलीस तू? काय घ्यायला गेलेली?
आईला कपडे बघायला गेलेलो.
अरुण बैक.
काहीच नाही भेटलं, आलो होतो.
जगदीश, जेवण झालं का मॅडम? हो, तुमचं झालं का जेवण? काय काय घेतलंस मग?
अरे काहीच नाही आवडलं.
मुंबईत कुठून? अंधेरीवरून. मागचे बरोबर आहे, पुढचेच का?
कॉप नाही होणार मला.
मला होतोय. मुंबईत कुठे राहता? घरात राहते. ही कोणाची आहे ग? कधीपासून आहे ती? मावशी बोलते राजेश मामाची. महाकाल हाय.
मला ड्रेस घे दोन तीन असंच चांगले.
तेजू, हा घालशील?
घातलं ना त्याच्यामध्ये.
हा, म्हणून तर मी नाही घातला.
हॅलो, काय झालं पप्पा?
काय करते काय नाही, आज जरा साफ चालले, साफसफाई.
हम्म. कोणत्या दिवशी काय
नवरंग टॉकीज जवळ.
अरे ते ती मला वैशूने पाठवलं त्याचे मी फॉरवर्ड केलं.
नवरंग टॉकीज, नवरंग टॉकीज कुठे आहे ग?
हा.
अंधेरीला? स्टेशनला आहे तो? स्टेशनला नाही राहत मी.
ईशा नावाच्या आयडी वरून कोणता मेसेज आला ना, तर त्याला रिप्लाय नका देऊ, फॉलो करू नका, काय नका करू.
कुठून आहे? मुंबईवरून. अरे ते मागे पण आलेला आहे.
मेसेज ब्लॅकमेल करतो. हम्म.
फोटो घेतात, मग नंतर त्याच्यावरती ब्लॅकमेल करतात, असं असं चालू. हा भागावायचा आहे ना?
आणि आयडी प्रायव्हेटला ठेवली. त्यांची आई जवळ मरतात. कोण मम्मी? का?
तू ठेव जरा बाहेर, माझ्याकडे नाही आता.
तुला व्यसन कुठून बोल.
तेजू बघ, हे येतात का तुला?
तुला मम्मीला विचारलं ना कुठून बोल.
लग्न झालं का नाही? हे गळ्यात दिसतंय का? हे हे काळं मणी, हे मंगळसूत्र याला बोलतात.
हम्म? हम्म?
हे हिरव्या बांगड्या याला बोलतात. झालंय मंगळसूत्र, लग्न झालंय, सॉरी. काय काम करते? कपाट साफ करते.
हम्म.
लावून बघ याला असं साईडने.
हम्म.
फोन आला होता. हो हो.
नाही होणार ग.
मग मांग काय मांगमध्ये सिंधू नाही का?
नाही.
आता होता, आज नाही लावलाय कामाच्या गडबडीमध्ये. लक्ष बरं असतं बाबा ह्या लोकांचं. मग हे काय टाइमपाससाठी घातलं? <laughs> मांगमध्ये सिंदूर असेल तरच लग्न असतं.
ते ते मम्मीची व्हाईटवाली साडी ठेवून गेली त्या मावशीची मला देणार होती ती.
कोणती वाईट?
ती क्रीम कलर सारखी.
इथं कुठच्या साड्या आहेत? जेवण झालं का? हो झालं झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? टाइमपासच आहे. तुमच्या तुमच्याकडे जेवढ्या बायका असतील त्यांनी हे घातलं असेल ना, त्यांनी टाइमपाससाठीच घातलं असेल मला असं वाटतंय. आम्ही नाही घातलंय ते टाइमपाससाठी. हा कोणाचा आहे? हा त्या हिचा, मालिशवाली.
मला पण आहे.
अगो त्या मालिशवालीचा.
काय?
काय तर मालिश वालिश
मालिश ना असं डोकं आउट केलं ना तेजू.
का?
तेजू ती बाबूच्या मालिशचे किती बोललेली आपल्याला?
तीन हजार.
हा तो साडेतीन सांगते, म्हणजे मी साडेतीन बोललेली.
मग the less की नाही पैसे?
एक बाकी आहे, दोन दिले.
एक बाकी.
मी तीनच्या हिशोबाने करत होती. जाऊ दे सोड. तिने वरच आपल्याकडून हे घेतलंय, काय बोलतात ते, इंटरेस्ट. मांग सिंदूर का नाही?
हम्म.
मांग सिंदूर का नाही? आज सकाळपासून घरात कंटिन्यू कामं चालू आहेत ना, म्हणून ते मी इथं असं दिसत पण असेल थोडं थोडं, त्यामुळे नाही आहे.
हम्म. हम्म.
Any problem? तुझा ड्रेस, you know तुझा ड्रेस आणि दिस ओढणी.
कोणता? तो होणार पण नाही आता मला. किती जुना ड्रेस आहे बाबूचा.
प्रॉब्लेम आहे. अरे बाबा, तुझा प्रॉब्लेम तुझ्याकडे ठेव. मला प्रॉब्लेम नाही, माझ्या नवऱ्याला प्रॉब्लेम नाही, तुला कसला प्रॉब्लेम?
बाबू हम्म? काय तो? हा तो ड्रेस का
ते जर हे ओपन कर, बघ ना. मी आतमध्ये कोपऱ्यात का ठेवली, चांगली असेल तर मला घालायला नाही येतं काय, फाटलेत ना म्हणून.
फाटलेली होती ही.
नाही, ती लालवाली ती फेकली मी, ते त्या ह्याच्यात आहे डब्यात. बटन नाही आहे ना,
हम्म.
ठेव तरी पण बाहेर.
मला पण रोहित दोन नाईट्या दे. तुला बोलली कधी सेक्शनला घे मला.
शेख अफसार हाय. तुझा नवरा
अरे यार,
है?
माझ्याशी बोलला नाही.
भावा, तू कोण आहेस ना, तू हे प्रॉब्लेम तुझ्याकडे ठेव. हे सगळं मला कशा माझ्याकडून काय इन्क्वायरी काढून घेतोस?
बोल.
मागे
ए मी नाही असे घालणार. चांगले दे दोन्ही.
हे टाकून टाकून.
ब्लाऊज पीस पण आहे का?
आता मी एक दोन टाकलेत अजून शिवायला साड्या, त्या साध्या साड्या.
कोणते?
याला बारशाला नाही का हिने दिलेले जयाने आणि निकिताने.
मला पण
जरा गटारी सोबत करूया. नंतर मी श्रावण मध्ये मग गणपतीत नाहीये, मग परत मी नाहीये, मग परत मी अ बरेच दिवस गावाला असणार ना, दहा पंधरा दिवस अगोदरच.
दोन मागव.
मम्मा.
बोल ना.
अ, किती वाजला?
साडेतीन,
ये मागवता ये.
साडेतीन मतलब?
थ्री थर्टी. हा
ये मागव.
ठीक आहे तेजू, ओके.
छी.
बोल तिला, ते घाणेच असतं, बोल. तुला काय करायचं आहे का? साडेतीन झाले.
का देऊ मी तुला?
मॅडम, अगं बाई, किती झूम झाला हा.
हे बघ, इथं पण दादी.
मॅडम नमस्कार नमस्कार.
तुमचे नाव काय?
ए तिथं हो. हॅलो. हा बोल ना. हा ही येडी, यायचं काय ऐकायचं नाही. श्री स्वामी समर्थ. मग <laughs> हा असंच वाटतंय ना. मग झालं जेवण वगैरे? ओके ओके तेजू उठवतेस का? हा. हाय अक्का, हाय हाय दादा.
तो बोल. त्या म्हणून मला पीएचडी मी स्वतः जाऊन घेऊन ये.
दुकान माहितीय तुला कुठे?
माहिती आहे मला.
अक्का तुम्ही कुठून? मी मुंबईवरून.
अमावस्या नारळ दे आई भरायला.
मलाच द्या ना.
आणि तो फोडून खायचा ना. हम्म.
मेन मेन रिझन तर मला हा रूम सोडायचा. त्याचे पण रिझन आहेत खूप.
काय?
असंच.
कोणी काय सांगितलं?
काय ग पोरी, काय तुला सांगू.
कोणी सांगितलं काय?
काय?
तुमचं काय कोणी?
तो रूम विकतोय ना.
मग.
आलेले काल अ, परवाच्या दिवशी तिला आवडला रूम. बँड्राहून आलेली ती पार्टी त्याची.
हं?
तिला आवडला रूम. तिला पहिला एजंटनी व्हिडिओ दाखवलेला ना, व्हिडिओ करून. तिला आवडला, मग ती बघायला पण आलेली.